लग्न सीझन चालू झालेला आहे, पण लग्न सीझन म्हणजे कसं बघा, प्रत्येकाच्या घरातच एवढ्या अडचणी असतात की काही काही बायकांना तर घराच्या बाहेर पण जाता येत नाही किंवा पार्लरमध्ये येता येत नाही. मग त्यांना इन्स्टंट ग्लो हवा असतो आपल्याला, जेणेकरून फेस चांगला दिसला पाहिजे. त्याच्यासाठी बघा तुमच्या किचनमध्येच अशा काही वस्तू आहेत, त्याच्याने तुमचा फेस सुद्धा खूप छान दिसेल, एकदम सुंदर दिसेल. त्याच्यापैकी कुठल्या कुठल्या वस्तू बघा प्रत्येकाच्याकडे अवेलेबल असतात. थोडंसं दही घ्यायचं, बेसन आणि थोडीशी हळद प्रत्येकाच्या किचनमध्ये अवेलेबल असतं. हे एकत्र करायचं, हळद, बेसन आणि दही एकत्र करून फेसला लावून घ्यायचं. व्यवस्थित ह्याचा फेस पॅक तयार करून घ्यायचा. फेस पॅक तयार करून घ्यायचा आणि फेसवर लावून घ्यायचा. थोडीशी हळद,
दोन रुपये टाकून
एकदम सुंदर ग्लो येतो. घर घरच्या घरी आहे, कुठे समजा पार्लरमध्ये जायला वेळच नाहीये तर तुम्ही हे यूज करू शकता. आणि अर्जंट तुम्हाला जायचंय कुठेतरी,
हा माझं सगळं सिमेंट लावून दिले उद्या नंतर
वीस मिनिटच ठेवायचं फेसला,
हम्म. तू फोन घरी घरी गेल्यावर करते. घरी गेल्यावर करते फोन.
वीस मिनिटच ठेवायचा फक्त, जास्त वेळ सुद्धा नाही. आणि बघा माझं, मी अजिबात फिल्टर वगैरे काही लावलेलं नाहीये. तुम्हाला दिसेल अगोदरचा ग्लो म्हणजे माझं फेसचं कसं होतं आणि मी लावल्यानंतर माझं कसं दिसेल फेस, ते दिसेलच तुम्हाला. फिल्टर वगैरे काही लावलेलं नाहीये मी व्हिडिओला. आणि वीस मिनिटांनंतर व्यवस्थित असं मसाज देऊन पुसून घ्यायचं. हे वाळलेलं असतं, ड्राय पडलेलं असतं खूप, त्याच्यामुळे व्यवस्थित मसाज द्यायचा. अगोदर ओलं करायचं,
आता मी फोन कसं
फक्त वीस मिनिटच ठेवायचं, जास्त नाही.
इन्स्टंट ग्लो आहे, खूप सुंदर दिसतं. आठवड्यातून तुम्ही तीन वेळा आरामात करू शकता हे. रात्रीला जरी केलं तरी चालेल, शक्यतो रात्री झोपतानाच करायचं. आणि हे लावून झाल्यानंतर, पुसून झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला विसरायचं नाही, मॉइश्चरायझर लावायचं, कारण आता थंडीचे दिवस चालू आहेत, फार ड्राय पडते स्किन. विदाऊट फिल्टर आहे, अजिबात फिल्टर वगैरे लावलेलं नाहीये बरं का.
Good morning.